अतिशय आनंदाची गोष्ट आहे, स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या टप्प्याचं लोकार्पण आपण केलंय. स्वारगेट ते कात्रज याचं भूमिपूजन आपण केलंय. आता तेहतीस किलोमीटरची मेट्रो पुण्यामध्ये कार्यान्वित झालेली आहे. आज वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे पूर्ण विदर्भ दुष्काळमुक्त होणार आहे आणि दहा लाख एकर जमीन ही सिंचनाखाली येते. मुंबई का तो चेहरा हमने बदल दिया. आज मुंबई का कोस्टल रोड हो, मुंबई का अटल सेतु हो, म्हणजे पहिल्यांदा मुंबईला एक रूप, एक लिंक, अशा प्रकारचं एक रिंग रोड आपण तयार करतोय. माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या नेतृत्वात आम्ही जो संकल्प केला होता की एका तासाच्या आत मुंबईमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कम्युटेशन करता आलं पाहिजे, हे पूर्ण होत आहे.
देवेंद्रजी म्हणाले होते,
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
ते पुन्हा आले.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन.
This is my home. These streets raised me. You knock me down, push me out, watch me as I bleed. You can't control me. No, you don't own me. Can't control me. This is my home. These streets raised me. You knock me down, push me out, watch me as I bleed. Can't control us. You don't own us. You can't control, no, you don't own, no, you don't own us.